shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील एम I D C मधील रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज लाईन, कचरा, टपऱ्यांचे अतिक्रमण आदी समस्या सोडविण्याबाबत एम I D सीचे मुख्य अभियंता नितीन वानखेडे यांच्यासोबत नगरमधील उद्योजकांची बैठक पार पडली. यावेळी वानखेडे यांनी सदर समस्या तातडीने सोडवण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी S E Rahul Tidke, Kothwad R P Rathod, M I D सीचे उपअभियंता बडगे आदी उद्योजक उपस्थित होते. महापालिकेत नव्या होणाऱ्या कर्मचारी भरती प्रक्रियेत एकशे पंच्याहत्तर पैकी केवळ पंचेचाळीस तांत्रिक पदे भरण्यात येणार आहेत. सातवा वेतन आयोग लागू केल्यामुळे आस्थापना खर्चात झालेली वाढ व त्यामुळे होणारे आर्थिक अडचण लक्षात घेऊन सध्या तातडीने गरज असलेली पदे भरण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डागे यांनी सांगितलंय. दरम्यान यात अभियंता, लिपिक, टंकलेख, विद्युत पर्यवेक्षक आदी तांत्रिक पदे भरण्यात येणार आहेत. शहरासह उपनगरात सामान्यांना धमकावून भूखंडावर ताबा मिळविण्याचे प्रकार सुरू आहेत. मागील आठ दिवसात एम I D C आणि कोतवाली पोलीस ठाण्यात ताबेमारीचे दोन गुन्हे दाखल झाले आहेत. यापूर्वी मोक्याचे भूखंड बळकवल्याच्या घटना घडल्या आहेत. भीतीपोटी अनेक जण तक्रार न देता कमी भावात प्लॉट विकून टाकतात, असेही अनेक प्रकार घडले आहेत. त्यामुळे सामान्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शहरासह उपनगरात मोक्याच्या जागेवर बेकायदेशीर ताबा मारण्याचे प्रकार सर्रास घडत आहेत. लग्नामध्ये योग्य मानपान व हुंडा न दिल्याने विवाहितेचा छळ केल्याच्या आरोपावरून तिघांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी विवाहिता निशा लखन खैर हिने शुक्रवारी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लखन बाबूराव खैर, बाबूराव भानुदास खैर, शांताबाई बाबूराव खैर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. लग्नामध्ये योग्य ते मानपान व हुंडा दिला नाही, सोन्याची अंगठी दिली नाही म्हणून विवाहितेचा मानसिक व शारीरिक छळ करीत तिला उपाशीपोटी घरातून हकलून दिलं. आमच्या नादी लागली तर जीवे मारण्याची धमकी दिल्याचं विवाहितेने फिर्यादीत म्हटलंय. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
शहरातील उड्डाणपुलावर वारंवार होणारे अपघात व जीवितहानी टाळण्यासाठी उपाययोजना करण्याबाबत जिल्हा प्रशासनाला वारंवार लेखी निवेदन देण्यात आले. तरीही बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी उड्डाणपुलावरील त्याच अपघाती वळणावर एक ऊसाचा ट्रक पलटी झाला. ट्रकमधील ऊस उड्डाणपुलावरून खाली पडला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रक चालकाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं. यावरून जिल्हा प्रशासनाला दिलेल्या पत्राकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या सर्व प्रकारची आपण गांभीर्याने दखल घेऊन भविष्यात होणारे अपघात व जीवितहानी टाळण्यासाठी उड्डाणपुलावर झालेल्या अपघातासाठी जिल्हा प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर यथोचित कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी अभय ललावनी यांनी केंद्रीय सडक परिवहन मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.